मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी. Mahadbt योजनेत आता मोठा बदल करण्यात आलेला आहे. नवीन जी आरनुसार शेतकऱ्यांची निवड आता नव्या पद्धतीने होणार आहे. कोणाला प्राधान्य दिले जाणार आणि कोणाला मिळणार आहे नवीन लाभ याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि चॅनलवर जर का नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉन बटनावर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट आणि इतर काही माहिती आपल्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहतील. Mahadbt प्रणालीमध्ये लाभार्थी निवडीमधील पारदर्शकता, लाभ देण्याकरिता गतिमानता टिकविण्यासाठी विद्यमान लॉटरी कार्यप्रणालीऐवजी आता प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य ही कार्यप्रणाली महाडीबीटीवर आज अखेर जे अर्ज प्रलंबित आहेत ते अर्ज प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य प्रणालीवर विचारात घेण्यात येतील, अशा नवीन शासन निर्णयानुसार या ठिकाणी निर्णय घेण्यात आलेला आहे. जे लाभार्थी या प्रक्रियेमध्ये समाविष्ट होताना चुकीची खोटी कागदपत्रे सादर करतील किंवा दिशाभूल करून लाभ घेण्याकरिता प्रयत्न करतील त्यांचा लाभ वसूल पात्र करण्यात येईल, अशाही सूचना या शासन निर्णयातून निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. आणि त्यांचा आधार व फार्मर I D पुढील पाच वर्षासाठी कृषी विभागाच्या सर्व योजनांसाठी ब्लॉक करण्याच्या सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत. ज्या घटकाकरिता लाभार्थ्याची निवड होईल त्या घटकांचा लाभ त्या लाभार्थ्याने त्यापुढील किमान तीन वर्षे घेणे अपेक्षित आहे. विहित मुदतीपर्यंत लाभ घेतला जात नसल्यास तसेच अनुदानित घटकांचा गैरवापर केल्यास दिलेले अनुदान वसूल पात्र असेल अशा लाभार्थ्यांचे आधार कार्ड व फार्मर I D कृषी विभागाच्या सर्वच योजनांसाठी पुढील तीन वर्षे ब्लॉक करण्यात येईल. आणि सर्वसाधारण प्रवर्गातील लक्षांश वाटपाचा घटक हा तालुका राहील. तसेच अनुसूचित जाती जमाती प्रवर्ग तसेच अपंग प्रवर्गासाठी लक्षांक वाटपाचा घटक हा जिल्हा राहील. जी कागदपत्रे उदाहरणार्थ सातबारा, होल्डिंग, जातीचे प्रमाणपत्र शासनाच्या वेगवेगळ्या विभागाच्या ऑनलाईन पोर्टलवर उपलब्ध आहेत, अशी सर्व कागदपत्रे ए पी आयद्वारे उपलब्ध होऊ शकतात. त्यासाठी आवश्यक सुविधा महा I T Mumbai यांच्यामार्फत पोर्टलवर उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. मित्रांनो, अशा प्रकारचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय व मत्स्य विभागामार्फत सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे.